का कारखान्यावर काम नव्हते करीत का?
हा, कारखाना झाल्यावर मग तुला हेच केलंय.
आणि हिथं आल्या उन्हाळ्यात जात नव्हते का कांदा काढायला?
एक दिवस करायचं नाही, आम्ही रोज करतोय.
आणि पावसा पाण्याचं कुठं जायचं? आता कामच लागत नाही तर मी तरी कुठं कामाला जायचं?
काढा ना आपलं बांधा फिंदाचं, काढा ना गवत.
आता बांधाचं कुठं गवत काढायचं? ती एवढली एवढली मोठाली दगडं टाकल्यात बांधाला, ती टाकायची का?
उचलून टाका ना बाजूला.
एवढली मोठाली दगडं उचलतात का बाया माणसांना?
बाया बोलतात कशी भाषे मोबाईल काढून.
सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात? छान ना? मी पण मस्त मज्जेत आहे. चहा पाणी झालाय आत्ताच आणि चपात्या पण झाल्यात, भाजी पण केली वांग्याची. आत्ता वाजल्या साडेआठ साडेआठ नऊ वाजल्यात. आता सगळ्यांना जायचं आहे कामाला म्हणून सगळं उरकून घेतलंय. आता डबं भरायचं राहिलं, डबं पण धुवून सकाळी इथं पालथं घालून ठेवल्यात, पाणी पण हे झालंय, कोरडं झाल्यात. आता डबं पण भरायचं आहे. यांना सांगते दुपारचं डबं भरल्या तर आता जेवण घ्या म्हणते सगळ्यांना, पण काय कोण जेवण घ्या ना. कुणाला हाका मारते, कुणाला पण बाहेरच थांबलाय. आता बाकीची कामं राहिल्यात अजून. आणि ह्यांना आलाय माझा कालपासून राग आणि जेवायला ताट पण वाढून दिलंय मी, तरी जेवत नाही. तर मग इकडं बसत्यात, इतकं आढळतो लय बोलत होतं मला आणि आता गप बसल्या ती खुर्चीवर बसून. मग इकडं काय झालं बोलायला? कॅमेरा चालू केल्यावर लगे गप बसायचं आणि बंद केल्यावर लगे गुरु गुरु करायचं का बोलायचं?
स्वयंपाक केला म्हणून लय लवकर केलाय, अकरा वाजल्यात.
अकरा नाही वाजले अजून, नऊ पण वाजले नाही. नऊ वाजायला पण अजून दहा मिनटं टाईम आहे.
तेवढं येत आहे स्वयंपाक सोडून काय येत आहे बोलाय येत आहे तेवढं.
का कारखान्यावर काम नव्हते करीत का?
हा, कारखाना झाल्यावर मग तुला हेच केलंय.
आणि हिथं आल्या उन्हाळ्यात जात नव्हते का कांदा काढायला?
एक दिवस करायचं नाही, आम्ही रोज करतोय.
आणि पावसा पाण्याचं कुठं जायचं? आता कामच लागत नाही तर मी तरी कुठं कामाला जायचं?
काढा ना आपलं बांधा फिंदाचं, काढा ना गवत.
आता बांधाचं कुठं गवत काढायचं? ती एवढली एवढली मोठाली दगडं टाकल्यात बांधाला, ती टाकायची का?
उचलून टाका ना बाजूला.
एवढली मोठाली दगडं उचलतात का बाया माणसांना
बाया बोलतात कशी भाषे मोबाईल काढून.
व्हिडिओमध्ये? मग ती कोण नाही बोल, तुम्ही नाही बोलत का?
हा,
तुम्ही काल किती मला फोन करून बोलला, त्याचं काय? हां
नुसतं बोललोय तुडवाय पाहिजे तुम्हाला.
हा तुडीता तुम्ही, तुडी तुम्हाला तुडावल्याशिवाय काय येतंय हो दुसरं? तुम्हाला नुसतं तुडवायलाच येतं फक्त बायांना, फक्त बायांना ना, फक्त हानाय हाणायशिवाय काही येत नाही तुम्हाला. ती ती हाय बघा कोणत्या तरी व्हिडिओमध्ये येतात फुकणीने हाणत्यात. अगं तसं करताना तुम्ही, तुमचा पण नाही भरोसा काही, कुणाचा नाही मला भरोसा.
हो का इथं मी ताट वाढून दिलंय जेवायला. हो का इथं जेवणा सुद्धा, हो का इथं ताट वाढून दिलंय. हो का इथे इथं चपात्या सुद्धा हे करून ठेवल्या तर तरी तसंच ठेवलंय. एवढा तर राग आला ह्यांना. रात्री पण जवळजवळ साडे अकरा वाजले होत्या तरी घरी येईना. तर फोन केलाय मी, फोनसुद्धा उचलला उचलेनात माझा. पोराला लावून दिलंय पुढं हे राहिल्या तर मागं. किती वेळ फोन लावित होते तरी फोनसुद्धा एक फोनसुद्धा उचलायचं काम नाही का? आणि तसलं बघायचं अजून राग. तर आत्ताच बसले उठून, डोकं हिंड लय दुखतंय माझं. मी आजारीच आहे दोन तीन दिवस झालं. ताप पण हिंड लय आलाय, आभाळ पण आलंय बाहेर लय आणि कडकाड ही करते आलंय, आभाळ धडधड करते. कपडे पण काढले नाही तर तशीच आहे बाहेर अजून. डोकं तर एवढं दुखतंय, हातपाय पण थरथर थरथर करतात, पायांना पण असं गळाल्यासारखं होतं चालायला लागल्यावर. कसं तरी म्हणलं पाऊस येईन, कपडे पण काढून घ्यावं. वाजले चार पार. आता कधी सकाळी दहा अकरा वाजता झोपले होते. केस नीटनेटकं केली. बाहेर लय आभाळ हिन आले, एकदम अंधार पडल्यासारखं असं कसं झालंय. आभाळ पण कडकड करायला लागले. डोकं हिन लय दुखतंय. आज सकाळी सांगितल्या होत्या गोळ्या, अजून काय गोळ्या नाही आणल्या काय नाही. डोकं नुसतं जाम झालंय, दुखतंय लय. ताप पण हिन जास्त आहे, गोळी पण खाल्ली नाही त्याच्यामुळे तापच निवला नाही. दोन तीन वेळा झालं फोन करून सांगायचं, म्हणलं गोळ्या आणून द्या मला, बरंच लागना म्हणलं, कसं तरी होतंय. हात पाय हिन दुखत्यात, उठून पण असं उभा राहून पण चलू वाटत नाही. तर जाऊ द्या म्हणलं, चला आता कपडे हे काढावं लागते, जसं असेल तसं, जसं हे होऊन तसं राहायचं. जसं अंगावर तर अंगावर जावं बरं लागन तावा लागन बरं. दोन चार दिवस झालं दुखते, काय माहिती काय माहिती बरंच लागना मला. तापण ही येतोय. मी कुठं का बाहेर गेले पण नाही, कालच गेलते तेवढं थोड्या वेळ, ती पण मी पाणी इथनंच घेऊन गेलते एक बाटली भरून, आणलं नाही काय नाही कुठनं. का आत्ता ऊन पडले, उजेड पडायसारखं झालंय पूर्ण आता. अजून बाकीचे काम हे करायचे, आता कपडे हे काढायचे, तर आबाळ हे आलाय, उठू पण वाटाना.
गोळी पण बघितली, पिशव्या ही सगळं चापसून ही गोळी पण काय गावाना कुठंची एखादी पण नाही. तेव्हा गोळ्या पण किती पण असत्यात. गोळ्या आहेत तर त्यात असल्या टुपा आहेत सर्दीच्या. सर्दी नाही झाली मला. तापन ही तापच येतो दोन तीन दिवस झालं, सर्दी नाही झाली, डोकं ही दुखतंय.